त्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र इंदापूर तालुक्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे या पावसामुळे इंदापूर तालुक्यातील संसर येथील ओढ्याला पूर आला आहे या पुराचं पाणी संसर परिसरातील अनेक नागरिकांच्या घरामध्ये गेल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे ओढ्यामध्ये पालखी महामार्गाच्या ठेकेदारानं मातीचा भराव टाकल्यानं ओढ्याचं सर्व पाणी घरामध्ये शिरल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे नागरिकांनी महाराष्ट्र शासनाचे वाहन अडवत जलसंपदाच्या अधिकाऱ्यांना यावेळी घेराव देखील घातला आजचा महाराष्ट्र साठी परशुराम निखळे पुणे काय परिस्थितीमध्ये खरं तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला पावसाचा पाऊस शेतपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छपन मिलीमीटर साधारणतः सहा इंचापेक्षा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी डॅम जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे हो तिथे सगळे पूल वगैरे हो तिथं वाहून आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याचप्रमाणे इकडं लाकडी आहे त्या भागातलं खाली पाणी तिथं पण जे पाणी वरून फार दोंडपासून संसर खडक खडकवासल्यामधनं हो कॅनलमधनं पाणी आलेलं पाणी एक चव्वेचाळीस दारं खडक वासल्याचं आहे चव्वेचाळीस जो फटा खडकवासल्याचा त्या पाण्याच्या तिथं तिथे फुटून ते पाणी खाली सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी निरगुड हेतनं हो पाणी ते आज इथं आपण जिथं उभं राहिलं त्या संसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि ते पाणी आल्यामुळे पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेलं आहे शेताच शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ड्रीप होऊन गेलेलं आहे शेता घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी इथल्या सरपंच इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली जे ज्यांची के घरं पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने आमच्या इथले प्राणसाहेब असतील तहसीलदार बीडओ सगळ्यांनीच इथं त्यांची सोय केलेली आहे निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय पण पाऊस एका दिवशी जास्त पडतोय त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे हो तिथं थोडं नाही म्हणलं तर थोड्याच प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा बाकी जे बाकीचं काज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे आताच मी प्राणसाहेब तहसीलदार साहेब यांना बीडिओला सूचना हो दिल्या की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढा जे आहे ओढ जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तर निश्चित प्रकारे भविष्यामध्ये इथल्या जे इथले ग्रामस्थ आहेत इथले गरीब शुक, आहेत हा मजूर वर्ग आहे यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही आणि ज्या ज्या इंदापूर तालुका म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय जर त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे साधारणत एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल त्याचं आमच्या जनावरे काय वाहून गेले त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना हे दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल साथ साथ पाणी शिरलं होतं त्यांना होते शेतीच शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल सांगितलं की या ठिकाणी पडलेला आहे वास्तविक संसर कटाला बगदार पडलेला आहे फाट्याला आहे का ते काही आहे तो एक काय म्हणायच होते आपण फाटा नाही एक हे फाटा फाटा म्हणतो त्याला फाट्यालाय वास्तविक असं म्हणतात की या ठिकाणचे जे झाड झुडप वाढलेले ते अधिकारी काढण्याच काम करत नाही गेल्या बारा वर्षापासून ठिकाणी शंभर टक्के नाही का आता पाऊस जास्त अचानक पडतोय आपल्या सगळ्यात ज्यामुळं भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं कुणाचं नुकसान होणार नाही किंवा फाटे किंवा कॅनल फुटणार नाही या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासनाच्या वतीने खबरदारी घेतली जाईल मे महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी दौरा केला होता आणि त्यावेळेस काही सूचना केल्या होत्या त्या कुठल्या सूचनेचं चा पालन झालं नाही तर स्थानिकांचं म्हणणं आहे त्यावेळेस देखील सूचना करून आज पाणी शिरले नाही मे महिन्यात जबाबदार कोण असा प्रश्न जे आहेत तिथे शासनाचे अधिकारी पण आहेत त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे ओढा खोलीकरणाचं काम किंवा रुंदीकरणाचं काम हे आपल्याला साधारणतः दिवाळीनंतर घ्यावं लागतं आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी सगळे अधिकारी हजर आहेत कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी हजर आहेत साधारणतः ह्या ज्या गोष्टी या, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब सांगितले आहेत ती कामं साधारण दिपाळी त्याचं इस्टिमेट करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या अवृती कसं संपल ही काळजी शासनाच्या वतीने घेतली जाईल पावसाची परिस्थिती आगामी काळात काय असेल काय सांगायचे अजूनही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलं की हवामान बदल इतका होत अजूनही कुणाला येऊन साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत आता एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दिलेला आहे आणि ही गोष्ट खरी आहे पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय त्यामुळे ही संकट आपल्या समोर येत आहेत परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेतोय कृषी मंत्री म्हणून एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे शेतीचं नुकसान झालेलं आहे शेतीचं माती वाहून गेलेली आहे किंवा त्यांच्या असताना गुरु असतात जनावर आपले पशुधन असेल जे काय वाहून गेले त्या सर्वांचे पंचनामे करून माझ्या शेतकरी राजाला निश्चित प्रकारे जी शासनाचे होते नुकसान भरपाई दिले शासनाला ती नुकसान भरपाई दिली जाईल मामा हा इंदापूर ग्रामीण मधला प्रश्न झाला पण इंदापूर शहरामध्ये तापी बिल्डिंग असेल किंवा इंदापूर बस स्थानकातील व्यापारी गाळे असतील या ठिकाणचं देखील गेल्या अनेक दिवसापासून या पाण्याचा प्रश्न अवलंबून रेंगाळत आहे तो मार्गे निघताना दिसत नाही एकीकडे एक आपण शासन म्हणून तापी सोसायटीचा विषय केला तुम्हाला माहिती आहे की आपण तर उलट ते सोसायटी पाण्यामध्ये होती आपण तिथे ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे जिथे करून पाणी राहू नये आज आता ह्या पावसाने आपल्याला शिकवलंय ह्या पावसाने काय करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्या गोष्टी आपण भविष्यामध्ये त्या बाबतीत कारवाई केली जाईल सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहत नाही म्हणून आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस चंद्रकुल पक्षाचा आज विषय आज विषय वेगळा आहे आज माझ्या इथल्या लोकांवर संकट आहेत ते संकट त्यांना एक आधार देण्यासाठी मी आलेलो आहे मी कुठल्या तर आज कुठल्या राजकीय गोष्टीबद्दल आपल्याशी बोलावं असं मला वाटत नाही कारण आज हा विषय वेगळा आहे परिस्थिती वेगळी आहे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांचा विषय घेऊन मोर्चा नाही ठीक आहे आज त्यामुळे मी मला कसं आहे त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे समर्थ त्या बाबतीमध्ये योग्य ते उत्तर ते देतील चला ओके तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र